असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या ह्या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. दि लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड लासलगाव पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस संपन्न झाली असून या पंचवार्षिक निवडणुकीत चेअरमन म्हणून अजय जवेरीलाल ब्रह्मेचा यांची तर व्हाईस चेअरमनपदी डॉक्टर रसिका युवराज पाटील यांची बिनविरोध निवड झाली. नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे संचालक मंडळाने अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी लासलगावचे सरपंच जयदत्त सीताराम होळकर, संचालक मार्केट कमिटी लासलगाव पंढरीनाथ थोरे, संचालक नामको बँक प्रकाश तायमा, गुणवंत होळकर, संजय होळकर आणि डॉक्टर कैलास पाटील आदी संचालक उपस्थित होते. याबाबत चेअरमन अजय ब्रह्मेचा यांनी सर्व संचालक मंडळाचे आभार व्यक्त करत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले. याबाबत चेअरमन अजय ब्रह्मेचा यांनी सर्व संचालक मंडळाचे आभार व्यक्त करत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक ही जवळपास ऐंशी वर्षापूर्वी चालू झालेली बँक आहे आणि या बँकेच्या चेअरमनपदी आज माझी बिनविरोध निवड झाली आणि व्हाईस चेअरमनपदी रसिकाताई पाटील यांची निवड झाली. मागील जवळपास वीस वर्षापासून या बँकेत मी संचालक म्हणून आणि जवळपास चार ते पाच वेळा चेअरमन म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. लासलगाव मर्चंट बँक आज एक नाशिक जिल्ह्यातली सुदृढ आणि एक चांगल्या प्रकारे चालणारी बँक म्हणून नावाजलेली जाते. या बँकेचं जवळपास जो व्यवसाय आहे तो जवळपास पावणे तीनशे कोटी रुपयापर्यंत आहे. या ठिकाणी सर्वसामान्यांना सर्वसामान्य जनतेसाठी कर्ज उपलब्ध करून देणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करणं आणि व ठेवीदारांचं हित जापस जोपासून त्या ठिकाणी त्यांना एक व्यवस्थित असं त्यांचा इन्कम सोर्स त्या ठिकाणी निर्माण करणं, हा संपूर्ण जो आहे बँकिंग व्यवसाय ह्या बँकेमार्फत केला जातो. आता बँकेच्या नवीन तीन ते चार नवीन शाखासुद्धा पुढील दोन वर्षात होऊ घातलेल्या आहेत. त्या ठिकाणी विंचूर असो, नाशिक असो, उमराणा असो, अशा ठिकाणी आमच्या नवीन शाखा आम्ही यापुढील सहा ते सहा महिन्यात एक वर्षाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आम्ही उघडणार आहोत. आणि बँकेचा व्यवसाय आत्ता असलेल्या व्यवसायामध्ये जवळपास शंभर टक्के वाढ आणखीन कशी होईल आणि सर्वसामान्यांचे कामं कसे जास्तीत चांगल्या प्रकारे करता येतील याची प्रयत्न आमचं संपूर्ण संचालक मंडळ त्या ठिकाणी करेल, याची ग्वाही मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.